आसलगाव येथे अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव येथे लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर ढोल ताशे व डीजेच्या तालात संपूर्ण गावातून अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमा रथाची मिरवणूक काढली. याप्रसंगी लहुजी संघर्ष सेनेचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष विलास बोरले, आसलगाव ग्रामपंचायतचे सरपंच विष्णू इंगळे, प्रकाश ढोकणे, संजय तायडे, ग्रामपंचायत सदस्य शरद अवसरमोल, प्रवीण इंगळे, भगवान टापरे, सामाजिक कार्यकर्ता मुन्ना रावानचवरे, मोहन तायडे, किसना तायडे, अरुण तायडे, राजू तायडे यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ व मातंग समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.
जय अण्णाभाऊ साठे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती ही 104वी असून आसलगाव येथे आम्ही गेल्या 10-15 वर्षापासून ही जयंती काढत आहे आणि ही जयंती आम्ही तर एकच तारखेला करतो आणि ही जयंती तालुक्यामध्ये आमची एकमेव जयंती अशी असते की या जयंतीमध्ये सर्व आमचे समाज बांधव व गावकरी मंडळी व सर्व कार्यकर्ते या जयंतीला हजर राहतात आणि या कार्यक्रमाचे शोभा वाढवतात. आमची जयंती ही एकदम शांत शांत मार्गाने आम्ही काढत असतो आणि जयंती आम्ही सुरुवात 5ला करतो आणि 10ला समाप्त करतो.